आईला झालेला खर्च बी फिटतो का नाही झालं. खालच्या वावरामध्ये आहे ना भारी तुकडं होतं, पण गेलं ते बंधारा फुटल्यामुळे आहे ना सगळं वावर वाहून गेलं राव. असं वाटलं नव्हतं मला. हां, आणि जवळजवळ 8 ते 9 लाख रुपयाची वावराची नुकसान झाली ना. आज बिगाभर वावर केवढ्याला 20 लाख रुपये एकर चालू आहे. बिगाभर वावर वाहून गेलं, सोयाबीन बी गेली. मला नाही वाटत यावर्षी मी म्हणजे यावर्षी नाही जिंदगीभर उजरल का नाही अशी परिस्थिती झाली. चला आता आहे ना कागद कोणाजवळ तरी पाहावा लागेल. हं? निदान भाजी भाकरी पुरते तरी पैसे झाले पाहिजे ना 12 महिन्यासाठी. हं? आता दुसरा पाहावा लागेल परत कागद.
अरे बस कर नका आणली काय नाही सरपंचानं सोयाबीन काढून आणली.
हां.
हा, आयला मावाली अजून वावरातच राहिली, कशी काय पाहू ना. काय ना सरपंच,
का?
ते सोयाबीन आणली वाटतं काढून ना?
आणली ना.
हा ना. हा, बरी.
एवढीच हाती लागली, एवढंच तकदीरामध्ये होतं आपल्या.
हा ना.
अरे मी इतका पालथ्या नशिबाचं वाटोळं झालं ना, एक बिघाभर वावर आहे ना, सोयाबीन सगट वाहून गेलं बंधारा फुटल्यामुळं.
हा. अरे बापरे, ते बांधारा खाल्लं वावर ना.
हा, बिघाभर कंप्लीट होती तिथे आहे ना, 20-25 पोते सोयाबीन झाली स्थिर.
ते बरोबर. बरं जायचं मरू दे.
मरुदे म्हणजे काय?
आता मी काय मारी सांगायचं आहे रे, मी चालू शिंदे आता.
हा. हा.
हे सोयाबीन सांगायची ना, मग पाण्या पावसाचं वातावरण तयार होत आहे.
हा हा. बरं बरं.
म्हटलं मग कागदा हाताखाली आणून ठेवू आहे की नाही.
या पावसाचा भरोसा नाही अजिबात.
चल मग काय जाऊ का मग?
हा या.
हा.
या मग काय करतात.
का चालतो शिन्नारला?
नाही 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 नाही, मला आहे ना, मला दुसऱ्याचा कागद पाहावा लागेल कोणाचा तरी. मी जातो ते बकुळाबाईकडं, कागद घेऊन येतो.
अरे बकुळा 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 काही सोयाबीन करेल नाही का ती ना?
नाही नाही, तिची होऊन जायले. ती मला कालच फोन झाला ना, म्हणे गडी करून ठेवले काका, जीव लावून घेऊन जा आणि जीव लावून आणा.
अरे चाल जोडी चाल, चहा पाणी पाणी वडे बिडे चाल तुझं चल.
हा का?
हा, नाश्ता पाणी करतो तुला चल.
तसं पाऊस काही यायचा अंदाज नाही म्हणतो, मग चला आता तू वडे पाऊस चालित होतो मग.
दोन दोन एक वडे चालेल मग तुला, जास्त नाही.
अरे बाद झाले मग काय.
हा मग चल.
सगळ्यात महत्वाचं आहे ना बाबूराव, तुझ्या बरोबर आहे ना माझा मस्त टाइमपास होतो.
होत आहे ना.
हा, ते वडे पाव मी चालेल, पण आजचा जो दिवस आहे ना मी तुझ्या सहवासात हा.
कारण या तर कसं होईल माहिती आहे का, तो 25 किलोचा कागद राहील ना, ते कागद आणू लागायला बरं राहील, तो उचलून मांडायला तो डोक्या घुसेल ना.
हा हा. हा. नाही नाही, दोघायच्या दोघायच्या मध्ये आणू ना.
कागद नाही गाडीवर नाही रे, बस जायचं आपल्याला.
मग तू चालतं खरी, दोघायच्या मध्ये ना मोटरसायकलला हात दिला का दोघांच्या मध्ये बसून येऊ.
अरे मोटरसायकल कसं काय कोणी हात दिला घेतात का तिघायला कागद अन तू न मी.
मग
हा?
मग तो काय म्हणे डोक्यावर घेऊन येऊ का?
हा डोक्यावर घे असं म्हणतोय.
मग नाही जमणार.
अरे तुला काय आखिर एखादा वडा वडा वाडवा खाय ना पाव वडा.
पण तुला काय हमाल वाटला का काय रे?
नाही रे जोडीदार नाही रे.
आईला डोक्यावर घेतले, माझी ही टोपी आहे ना, टोपी कडक करायला 50 रुपये खर्च येतो.
फक्त स्टँड पर्यंत टोपी काढून घे मा हातात दे.
नाही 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 नाही. आणि मग मग याच्यावर असा तो कागद घ्यायचा आणि चालायचं रस्त्यानी, लोक रामराम घालतील काय.
ओके. माझा काकात घेशील काकात.
मी कागद बिगद घेणार नाही, तुझ्या संग माझा टाइमपास व्हावा म्हणून मी येऊ राहिलो सिन्नरला तुझ्या संग.
हा
आणि राहिला वडापावचा प्रश्न आहे ना, तर तू काय दानधर्म करू नको, मी तुला वडापाव चालेल.
हा.
चल पटत
नाही नाही, मीच चालतो, तू माझ संग येऊ राहिलाय. बरं चल, काय तरी डोकलं चल.
डोकं नाही, तू म्हणशील कागद खरेदी केल्यावर घे घुगे डोक्यावर.
भाऊ चाल बा, तिकडे गेला, चाल बा तू. तू तोही ना इकडे डोकं लावायला लागला का अडचण.
मी घेणार नाही म्हणजे नाही. मग बरोबर आहे ना, इडं बोलायला असलेलं बरं.
तो भाडं काढून न्यायचं वरून मला मग.
काय भाडं नको काढू, भाडं बी मी काढितो.
हा का?
हा
पण क्वार्टर मीटर नाही पाच का त्याच्या पैसे क्वार्टर पाच तिकडे गेल्या वा.
अरे सोडली ना बाबा, 12 महिने झाले ना.
हा मग तेच.
मी क्वार्टर नाही पाहिजे काय आपलं.
चल, लय ऊन, लय ऊन झालंय, परत लवकर आलं पाहिजे आपण बरं का.
अरे हे काय याला भाद्या म्हणता का चित्त्याचं ऊन म्हणता का?
नाही नाही, आज पेतर पाठच संपला आज.
पितरपाटा संपला वाटतं आज.
हा.
हा
कधी गाडी येते अवघडच आहे. किती वेळ वाट बघायची ह्या गाडीवाल्यांचा पण. जसं ह्या महिलांना अर्ध तिकीट केलं तेव्हापासून गाड्या कमीच झाल्या.
बाई गाडी ना अजून का ग?
हा ना.
का येते गाडी?
अहो आता काय माहिती कधी येते, मला येऊन 20 मिनिटं झाले.
ना मला लवकर जायचंय पोरीला भेटायला.
हा ना.
हा ना.
सिन्नरला जायचं काय?
हा, सिन्नरला जायचंय.
मला तिकडे जायचंय, तर मला नाशिकला जायचंय.
भेटायला जायचंय, भेटायला जायचंय पोरीला.
हा का? काय झालं पोरीला?
काही नाही, आजारी पडली वाटतं ना, तर भेटायला जायचंय.
हा का?
भेटून येते म्हटलं संध्याकाळपर्यंत घरी.
हा.
तिचं लय चाललं, का येते का येते येते म्हणून. ती गाडी येईना ना.
हा ना. कायच करावं बरं आता, एक तर उशीर होतोय, काम आहे मला.
हा ना. 12 वाजत आले, अजून काही ना का?
हा ना.
एवढ्या येत राहते गाडी. आज काय येईना ना गाडी का ना अजून?
हा ना. हा ना.
किती वाजता येते नेमकी?
12चाच टायमिंग आहे तिचा, 12 वाजून गेले, अजून गाडी यायचा पत्ता नाही.
तू कोण आली?
काय?
कुणी कोण आली?
कुणी कोण आले?
हम्म.
अहो सुंदराबाई, मला ओळखलं नाही का?
नाही.
गंगू मी.
हा का?
मग.
अगं ते तोंड बांधले ना, कुठं ओळखायला येते?
अहो मीच बांधलं, लई चेहरा खराब होतो धुळीने त्यांनी.
ओळखलंच नव्हतं. हे लागू राहिलं.
हम्म.
एवढं तर बरं बाई, इकडं सावली उभं राहायला.
हा ना, हे मंदिरामध्ये.
हा ना. तू कुठं चालली?
सिन्नर.
बाबूराव
चल. आयला काय ऊन झालं आहे ना.
बस गेली नाही ना अजून? गुळवल बस हा नाही का?
नाही अजून. हा हा, नाही ना. का बरं ये ना का ना बस अजून?
सुंदरा वहिनी, तू कुठे चालली?
हा.
चाललंय सिन्नरला पोरीला भेटायला.
पूर्वी भेटायला?
हा.
हा हा हा.
ती आजारी पडली वाटतं ना, थंडी ताप आला.
काय झालं? हा.
तर चालले, ये म्हणे मम्मी भेटायला, मग चालले.
फोन केलता का तुला?
हा.
मग एकटी चालली काय?
हा, एकटीच चालले मी.
मग आम्हाला नाही का जोडी?
ते अमरला काम आहे म्हणे.
हा का?
हा.
मावशी, ती खरुंडी बस बी गेली नाही का अजून?
नाही गेली अजून.
खरुंडी बी नाही गेली आणि राडी नाही गेली का?
हा हा.
नाही.
कोणचीच नाही गेली अजून, काय येणं काय माहिती.
कोळपेवाडी?
कोणचीच नाही गेली तिन्हीतून एकही नाही गेली.
अहो, कोळपवाडीचा 10चाच टाइम आहे, आता किती 1:30 वाजू राहिला.
ते माझा अरे मग आता करंजी येईल ना, करंजी येईल ना.
हा ना, लय ऊन झालं.
कोणची का होईना आली पाहिलं.
करंजी गाडी येईल.
मग तर बरं होईल.
अरे फोन आहे कोणा झाला काय? हॅलो. हा ये ना, आपल्या गावातल्या बस स्टँडला आहे ना.
कोणचीच गाडी येणार अजून.
कोण आहे रे?
का बरं येईना का?
काय झालं?
हा.
सोयाबीन.
बरं बस गेली का ग?
सोयाबीनचा गज पेटला?
हा.
कसं काय? अरे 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 अरे, अवघड झालं मग.
कोणाचा रे?
सुंदरा वहिनी का? हा ना, बस स्टँडच आहे.
ये बाई मै साहेबी.
लगेच पाठवू का तिला? बरं बरं. सुंदरा वहिनी, तो सोयाबीनचा गंज होता ना, तो कोणातरी पेटवलाय.
हा. हा.
तू टप्प्यान घरी जाय आता.
कोण पेटव?
काय ते नाही सांगता, अमोलचा फोन आलता.
हा.
तू आता टप्प्यान जाय. अमोल एकटा तिकडे तो नुसता पाणी मारू राहिला आणि रडू राहिलाय न स्वतः सारखा रडू राहिलाय. जाय टपक्यान जाय या रोड रोड ना.
ये बाई. कोणी पेटवला असेल मग.
एखादी गाडी भेटते तर गाडीला हात देऊन जाय, मोटरसायकलला जाय टपक्यान पाय उचलून.
चायला देव बी असा आहे ना सला गरीबची सोयाबीन आज किती तिला.
आयला, पाय बरं, किती 4 महिने कष्ट केले हा?
हा.
परत निसर्गाची हानी.
अरे अरे अरे, फोन करू का अगदी अग्निशामकला?
लोकायला ना पावत नाही हो. नाही नाही, नको नको. तो आपल्या गंज हुशार आवर, तो करेल बरोबर.
करू दे ना. अरे पण करू दे ना, काय बिघडलं?
नाही नाही, नको. आपल्याला काय गरज पडली एवढी?
अरे एक सामाजिक बांधिलकी म्हणून करू दे ना फोन.
मरू दे, तुला उद्या करतोय. आपलं पडले आपल्याला हे पाण्या पावसाचे का सोयाबीन जाकायची, कागद आणायला जायचं माहिती का तुला काय?
अरे केला असता फोन.
हा.
नको.
नाही नाही, आता काय करतो फोन कोणाला, नको.
अरे कधी गाडी येईल ती हो?
तुम्हाला कुठे जायचंय? तुम्ही केव्हाचे उभे इकडं?
का बरं?
नाही, गाडी गेली का एखादी बॉस?
नाही नाही.
नाही का? हा.
अरे गाडी कधी येईल? जाऊ का रे मी घरी? मला आहे ना जरा उभं राहूशी वाटा ना, झोपून घेतो जरा.
आयला काय सारखा रात्र झोपत, दिवसा झोपत गाडचा.
नाही नाही, काय अरे ते खिरीचं जेवण आहे ना, लय मला पचत नाही, पण लय आग्रह केला त्याच्यामुळं.
खाऊ गादाड्याच गाडचा तू नुसता. हा. हा काय? आता तुला तिकडे वडे चारणार आहे म्हटलं ना तुला.
हम्म.
बघ्या.
हा.
भास्कर राव.
हा.
मी काय तर नाही ना, बाई ओळखीची नाही पण IT पण काय बरं उभी आहे ना.
काय? काय म्हटलं?
किती बारी उभी.
हा ते अरे मग तू बी चांगला उभा राह ना.
हा. ड्रेस होय.
काय बाबूराव, ही खोड सोडून दे रे म्हणे, किती चांगली उभी आहे. अरे मग आता तिला देवाने पाय दिले, तुला दिले, तू बी नीट उभा राह ना ताईटास.
बरं मी विचारू पाहू का? विचारू पाहू.
काय?
कुठे जायचंय?
तुला काय घेणं, विचारून पाहायचं म्हणजे.
अरे विचारू तर पाहू ना.
अरे बाबा माणूस असता तर अलग गोष्ट आहे. आता माणसाला विचार देत का हो पाहुणे कुठं जायचं. आता ती बाई माणूस आहे, जवान आहे आणि तिथं तो मेकअप वगैरे थाटफाट तुला घेणं काय बाबूराव, आणि याच्या उपर तुझी मर्जी रे भाऊ.
अच्छा नाही नाही, असं विचारू फक्त कुठं जायचं विचारू. जर भेटली आपल्याला एखादी प्रायव्हेट गाडी तर मग जाऊ तिघे पण ते त्यांना घेऊन जाऊ ना.
हा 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 मग असं विचार का तुम्हाला आता उभा राहून कंटाळा आला काय, एखाद्याची मोटरसायकल जर आली तर मग मग भले तुम्ही दोघं जा, मग मी काही येत नाही.
हा, काय माहिती. हा. तर हात देऊ ना. हा हा. नाही तूही चाल ना.
तू विचार भाऊ तुला काय विचारायचं ते. हा आपू ह्या बाय आपू आहे ना बाई माणसाला शब्द बोलती नाही आणि त्यातल्या त्या जवान पोरगी आहे, कुठे हे करतो. तुला विचारायचं विचार. हा तू विचार, मी मोबाईल मध्ये गेम खेळतो वाटतं.
तुला तर नुसतं कोणत्याही गोष्टीचं बेवाच वाटत आहे ना. मी नाही का हा तू बस पाहत तो काय.
हा विचार विचार.
हा.
हा
कुठं जायचं तुम्हाला? का हो? कुठं जायचं?
का बरं?
नाही नाही, तुम्ही आता मला बराच टाईम झाला येऊन ना, तर तुम्ही काय.
गाडीची वाट बघते मी इथे.
हो काय अच्छा.
हा.
आपण कुठं जायचं असं म्हणतो?
नाशिकला जायचंय.
नाशिक आम्हाला सिन्नरला जायचं ना.
हा, मग सिन्नरचीच गाडी नाशिकला जाते.
सिन्नरवरून नाशिक जायचं का? हा मग आपण एकाच गाडी जाऊ बरोबर.
हा.
काय म्हणतं काय
हा थांब ते घेतो ना. हा बघ. हा का मग आपण एकाच गाडी जाऊ म्हटलं.
हा.
हा हो का हो तुम्ही केव्हापासून उभे आहे इथं?
आता तरी अर्धा तास झाला.
हा का?
हम्म.
काय होते माहिती का, या पाण्या पावसामुळे ना गाड्या गेले मोठे प्रॉब्लेम येऊ राहिले. आणि हे काय झालं सरकारनं काय केलं, हे बायला अर्ध तिकटं केले ना, त्याच्यामुळे ते गाड्या लय पॅक राहत्या बाहेरच भरेल, दादा माणसाला जागाच देते नाही अजिबात.
हम्म. हॅलो. हा, येते येते. हो.
चाललं वाटतं, चाललं का?
कोणाच फोन? नाही नाही, कशा जाते येतं मग
नाही ते येते म्हणलं का नाही.
तुम्हाला काय करायचंय? फोन माझा आहे, मी बघाल ना मला काय बोलायचं ते.
अहो
नाही नाही ते या.
त्याला आला फोन, पण त्याला ते फोन आल्यामुळे ते सांगितलं की येऊ राहिले मी असं.
हा मग येते म्हणले, मग लव चाल मग येते अर्थ काय
मग बरोबर कसं काय जातील? मग गाडी आल्याशिवाय जातील का?
मॅडम? ते मग पहिली गाडी आली आम्ही ना त्या तिकडे होतो तेव्हा एक गाडी गेली होती बघा, तिला हात नव्हता दिला का?
काय तो नाही ते निघून गेली सर गाडी.
ती गाडी तिकडे नव्हतात.
नाही का? मी म्हणलं तुम्ही हात देता का नाही बस?
का हो, मग तुम्ही मग स्कूटी वगैरे आणायची ना.
एवढ्या लांब स्कूटीवर जायचं का?
काय नाशिक किती काय 40 किलोमीटर नाही इडून.
अहो पण लेडीजला लोक गाड्या चांगल्या चालवतात का? किती मोठे मोठे ट्रक चालतात त्या हायवेला.
हा हवे आपल्याला चालू जोरात बरोबर आहे.
काय चालवता येत नाही म्हणते?
नाही नाही, चालवते ते पण मग ते शेवटी लेडीज गाडी चालवायच्या कसं राहते, दमान राहतं. हे मोठे हायवावाले ट्रकवाले कसे चालते ना मग त्या गाड्या मग.
अरे हा ना मग चालवता येत नाही का गाडी म्हणते असं?
नाही चालित आहे मग चालित आहे पण त्या घाबरते बाबा असं मोटर असं.
तेच म्हणजे
काय डोक्याला ताण आहे हा.
मी ऐकलं चालवता येत.
ही गाडी गेली का? ते ते इकडे गेली सोळेवाडीला. सोळेवाडीला नाही
महामंडळाची बस दिसते कधी?
का हो, मी काय आणतो एखाद्या मोटरसायकल हात दिला चालेल का? आपण जाऊ दोघं तिघं निघून.
का बरं तुम्ही जायचं? तुम्ही जा ना एकटे, माझ्या कशा नादी लागताय?
नाही अहो, तुम्हाला एकटे उभी राहते का नाही गाडी?
बघाल मी मला कसं जायचं ते, ते माझं नका बघू तुम्ही.
जात्यात दोघ जण, मी जाऊ घरी.
अ तुम्ही का डोक्यावर पडलेले का हो?
ए मी यांच्या संग बोल राहिलो.
काय संबंध आहे तुमचा माझ्याशी बोलायचा?
ए डोक्यावर पडलं कोणाला बोल राहिली?
मग काय दोघं जण जाता का काय?
मी याच्या संग दोघ जण जाता का म्हटलो.
हा मग दोघं जण काय नवरा बायको दिसतोय का आम्ही तुम्हाला?
अहो
ए, काय अंगावर नका ओढू तुम्ही राव. हा
मग बोलायची काय? मी बोलले का तुमच्यासोबत?
दादा बाई बाई तुम्ही ना लय तापू नका बा, तुम्ही ना लय अंगावर ओढीच्या काही गोष्ट
आणि मी बोललो का? हा माझा मित्र आहे म्हटलं, तुम्ही दोघ जण जात
हा मग तुम्ही तिकडे झकमारी करा दोघं जण. म्हणे का दोघं जण जाता का, दोघं जण जाता का?
दोघ.
नाही.
काय संबंध आहे माझा आणि तुमचा?
त्याचे काय चुकले नाही. ऐका तुम्हाला मी समजून सांगतो मॅडम, ऐका काय झालं त्याला वाटतं मोटरसायकल जर एखादा माणूस सिंगल असता ना.
न मग मला मी बसची कशाला वाट बघते? एवढ्या गाड्या गेल्या त्यांच्यासोबत बसून नसते गेले का?
नाही नाही पाण्यापासून जाऊ निघून आपण असं म्हणतो मी.
एवढं माणसं चांगलं आहे का लोकांच्या गाड्यांमध्ये बसून जायला?
नाही मी होतो जोडी तुम्हाला.
तुम्ही जा,
काय म्हणते माणसं चांगले आहे का? मग माणसं काय वाईट आहे का सगळे?
नाही
ओ तुम्ही फक्त हात द्या मॅडम बरं का, तुम्हाला सल्ला सांगतो, हात द्या, कोणी बी माणूस गाडी उभी करेल आणि तुम्हाला घेऊन जाईल. पण तुम्ही हात द्यायची.
जाओ तुम्ही, शांत बसा, जा बरं.
ए गपरे, एकटी बाई माणूस, एकटी बाई माणूस कसं त्या माणसाच्या अनोळखीच्या गाडीला हात देऊन जाईल?
रिकामं डोकं नका खाऊ.
अरे एकटी नाही ना, तुम्ही दोघ जण जा ना,
पण त्या नाही माहिती ना
म्हणून म्हणतो एकटी खरंच जाऊ नका, याला बी घेऊन जा एक सिंगल गाडीवर.
हे बघ, पहिलेच सांगते, तुम्ही दोघं जण मला वैताग नका देऊ हा. मी आधीच डोकं गरम झालेलं आहे माझं.
बरं चला आपण पायी पायी जाऊ, चला थोडं
जा तुम्ही.
आईला गाडी बाबूराव गाडीवर तयार नाही, पायी पायी म्हणतो खुशाल.
तो जाऊ बाताची मारी.
आईला पण ती एक म्हणे बरं का, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, म्हणजे ज्याचं करावं बरं तो म्हणतो माझंच खरं.
अहो गेला असतं म्हटलं गप्पा मारीत, म्हटलं बोलत चालत तेवढं जवळ येत चालेल नाशिक आपल्याला. चालतंय का?
बाबूराव खाली बसून घ्या ना म्हणा, लई पायाला कळ लागले रे.
हा. बरं बसा मॅडम खाली बसा, लय पायाला त्रास हो राहिला.
बसा खाली बाबूराव, खाली बसायला लावणार आहे.
हा? तू बस बाबा ते आयला, तो काय पाहायला रोग,
काय डोक्याला ताण आहे दलिंदर.
बस ना खाली
तो काय पाहायला रोग झाला काय माहिती. तू बस, आम्हाला राहू दे उभं. ट्रॅक्टरवर चालतंय का? ट्रॅक्टरवर ए ट्रॅक्टरवाल्याला हात द्यावा काय?
धर. ए बाबूराव मी म्हणलं तू
ट्रॅक्टरवाल्याला हात देऊ का?
अरे
नाशिक आहे का? नाही नाही मत तो मस्त गेला असं ट्रॅक्टर बसून पाहिलं का? हा
अरे मला ताण लागली म्हणा, सरपंचाला पाण्याची बाटली दे, विचार बरं आहे बाबूराव, पाण्याची बाटली आणत दे ना.
हा काय? हा हा, मी काय आता हो तुमच्या पाणी बॉटल असेल या माणसाला द्या ना पाणी. हा
ऐका ना, तुमच्या दोघांचे थोबड बंद करा ना, असे मुसाड लाल करेन ना. काय एखादी बाई दिसल्या तुझ्या मागं लागत राहता हो.
काय म्हणते?
ए गपरे बाई यायला तुझाही कुठं जाऊ करून पाणी पिवणे बाई.
रिकामं डोक्याला ताण, काय फटकल मांडून बसले खाली
ती ती बाई मलाच बोलू शकते माहिती का तुझ्यावरून.
ए पाण्यासारखं पुण्याने पाणी पाणी मागवतो आपण, काय दुसरं चहा मागू राहिलो का त्यांच्या?
दलिंदर. अरे मी का दुकानदार दिसते का पाणी घेऊन फिरायला?
ए ए याला काही मूर्खाने बोलत, याला लाजच नाही अजिबात.
पाय ना बॅग मध्ये बाटली बाटली असेल पाय ना बाबूराव.
हा बाई गाडी कोणती? थांब बाबू टायगर ग्रुप आहे.
पाय रे, मला मला जीव कोरडा पडला, मी खीर खाल्ली ना त्याच्यामुळे लय ताण लागले रे.
ए वय इकडे माग वय, रस्ता नको बरोबर गाड्या गोड्या येते.
काय करा, गाडी येईना, पाणी देईना कोणी.
तिकडे दुकानही नाही नाही तुला हॉटेलात नेलं असतं पाणी पाजायला.
पाय ना बॅ रावणा कर ना, विनंती कर ना, पाहिलं विनंती कर.
बरं द्या हो, जा द्या, त्याचा आत्मा कोरडा पडला असं थोडं द्या. ओ ओ मॅडम, ओ मॅडम, या तुमच्या पाया पडतो, द्या हो थोडं पाणी द्या त्याला, जा द्या.
बाबराव हात जोड ना, हात जोड ना, जोड ना, हात जोड ना.
ए अरे लोटी
बाबूराव असा मुस्कार थोडं ना, तुम्हाला अक्कल आहे का हो काही?
ते लोटी. हो ते मला कसं काय नावावर हाक मारू राहिले?
कस काय राव हाक मारायला?
मग मग
कानाखाली आवाज करा का तुमच्या दोघांच्या पण? तुमच्या तर ओळखलं का आता कोण आहे?
काय कोण आहे म्हणजे ते गंगू तू आहे काय?
अहो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आपल्या गावातली जर अशी कोणी पोरगी उभी राहिली असेल तुम्ही अशीच केव्हाच तिला येड्यात काढलं असतं का?
अरे
तुमच्या घरी मध्ये का माय बहिणी नाही का? आणि हा सरपंच, गावचा सरपंच राहिला झक मारायला, याला गाव सांभाळता येत नाही, बायांच्या मागं मागं फिरतो.
कस काय गाव सांभाळू? मा तोंडात कोणी पाणी होती ना.
अरे मर ना कुठेतरी विहिरीमध्ये जाऊन बुचकाळ ना.
हा?
अक्कल आहे का तुला?
अजिबात नाही, अजिबात
या नालायक
काय अजिबात नाही.
नाही.
नालायक जावा तुझी का?
हा?
हा? मला मग तुझ्या बायको पाणी बी घे बघू बाई, ठोकायचे दोन चार.
काय ए ठोका खरेची दुनिया नाही, मी फक्त पाणीच मागितलं.
हा?
लोक
असं वाटतंय ना मस्त चप्पल काढा आणि दोघांचे गाला लाल करा.
शोभत का बोलणं हे असं?
काय शोभतं का तुम्हाला? शोभतं का सरपंच असून बायांची छेड काढायला?
लोक सरपंचाला दारू पाहिजे तर मटण घाली त्या, आणि तू मला पाणी पाहिजे ना.
कोण बाया बाया तू तुला येणंच आपलीला आता रस्ते वा.
अरे लाज वाटती का? लाज वाटती? आणि तुम्ही बी तसेच आहे, त्याला काय बोलता?
त्याला माझ्यावर ताईट हो राहिला का रे बाबूराव?
त्याला तर लाजच सोडलेली अशी बहीण, तुम्ही काय कमी सोडलेली का?
अरे बघ बरोबर तुला लाज वाटेल का? मग तुम्हाला लोक बाया दारू पाहायचं आणि मटण खाऊ घालत्या.
काय
तुला बाय
त्या बाया अशाच असतात, नवऱ्याने साड म्हणून सोडेल.
ए
तुला काय बाय निवडून दिले का?
हा
कोणाला विचार, सरपंचाला पार्टी द्या लोक गावातले.
हा, तो सरपंच असंच असं लोकांचा खाऊ
हा
लोक आहे का नाही? सरपंच कोणाला संडास देतो, घरकुल देतो, रस्ता देतो, दारिद्र्यरेषे खाली नाव नसेल तर तो दारिद्र्यरेषे खाली नाव घालितो. आणि मॅडम
कसे घालू तो? ते टेबला घालून पैसे घेऊन देतो नाव लिहून त्याच्यावर.
मला सांगा, पाण्यासारखं पुण्य नाही मॅडम, फक्त पाणी मागितलं.
जाय ना एखाद्या नदीमध्ये बुचकळ निघतो इथून.
वय वय पाऊस गंज झाला वय येऊन ये वय.
वय काय वय, तुम्ही पण घरी झकमारी करा, मला जायचंच नाही सिन्नरला.
नाही मी मला शेतात जायचंय, आपली गाडी येईल आता. हो
त्याच्यामुळेच म्हणलो होतो येणार नाही मी तुझ्या संघात.
ए, तो दिला गाणं करून मावाला सगळा. काय गरज होती तुला पाणी मागायची? या पाण्यामुळे गमत झाली सगळी.
अरे बाबा मी खीर खाल्ली, माझी ढेर गच फुगली, मला
नाही तुला असा चान्स भारी होता आता. त्या बाईने कवर तोंड सोडलं नसतं माहिती का?
काय चान्स म्हणजे? ए तो चान्स तुला लाग, मला काही गरज नाही रे.
हा? हा?
मला देव देऊन सरला, मला फक्त प्रामाणिकपणे तहान लागली होती आणि तुला विनंती करीत होतो.
हा तू ये पे.
तू कोणी हात तो काय म्हणला?
हा साधा तुला ताण लागती.
ये पे म्हणजे हात कुणीकडे चालला तो आला?
हा मग जाय वय तिकडे वय, मी जातो आता सिन्नरला एकटा.
तुला म्हणलं होतं मी येत नाही तो संग.
हा
काय मला वाटलं तो बरोबर माझा दिवस चांगला आनंदात जाईल.
वडे वडे म्हटलं तर लगेच निघाला मा माग. हा वडे खाऊ घाल म्हटलं तर लगेच निघाला.
काय ए वड्याचे पैसे अजून मी भरायला तयार आहे.
हा पाहिले पाहिले.
आणि तू जर तुझ्या संग येऊन मला पाणी पाहिजेत नसेल तर काय उपयोग तुझ्या संग?
मग आता इकडे रस्त्यावर स्टँड कोण पाणी पाहिजे तुला?
तो पडलं त्या आईला लोक मित्राला दारू पाहिजे त्या.
हा
हा तुला आहे ना ते दारुडेच जोडीदार चांगले वाटत.
हा ना?
हा तुला प्रामाणिकपणे खीर खाणारे.
नाही नाही तुला हे वाचला तू त्या बाईच्या हाताकडून तो तोंड सुजून दिला असता तुला.
हा काय ताकद आहे, काय ताकद आहे.
काय
हा आउट करून टाकलंस ते मी म्हणजे वाचला.
कोणा काय काय मागतो?
मी काय केलं? तो सारखा का असं काही असं खेटत होतो काय? हे आहे ते येडपट म्या. जरासं लांबून बोलायचं तर तू लगेच असं असं करायचं त्या मला काय.
अरे मग आता म्हटलं अनोळखी आहे ना.
हा, अनोळखी म्हणून असं करायचं.
हा, हा.
<laughs> आणि मग तू नाही नाही, तू तोंड उघडलं मग कसं मग हे झालं?
मुलं रटे काय पाळी आली तर तो आक. नाही मग ती ओळखीच निघाली भाऊ, ती गंगी निघाली.
हा मग आणि आता गावभर सांगाल ती.
कोणाला नाही सांगणार? नाही.
हा का बाबराव मला स्टँडवर असं असं येऊ का मग आता?
नाही. नाही, काहीच म्हणणार नाही गंगी. गंगी ना गागाटच करणार नाही.
जातो मी. काय मी आता सिन्नरला येत नाही काही नाही.
मला मला माहिती आहे ना. तू आता तिची भेट घेऊ नको आता.
मी काला भेट घेऊ?
ती तिच्या नवऱ्याला सांगून देईल.
नाही नाही, जाती कुठे ती?
हा.
तिनं मला पाणी पाजलं नाही हे मात्र माझ्या मरेपर्यंत ध्यानात राहील.
हा, तूही पाजू नको तिला, जाय.
मी का अरे मी गावात पाण्याची योजना आणली म्हणजे सगळ्या गावाला पाणी पाजल्यासारखं आहे, आणि ती मला पाण्याची बाटली देईना.
निघ ना. हा.
मला सांग, बॅग मध्ये नक्की बाटली असेल ना?
पण तिला नसेल द्यायचं, तिला लांब जायचंय.
नाही नाही, म्हणजे माणसाची प्रवृत्ती कशी राहती.
म्हणजे तुला पाणी द्यायचं, तिला बिगर पाण्यात जायचं का?
अरे घोटभर पेलच तो मी.
हा मग. वय.
चालेल, म्हणजे तू अजून तिथंच काय वरवट राहिला का रे?
अरे बरोबर आहे ना, बाई माणूस आहे ती. मग तिचा काय वर नाही घ्यायचं घ्यायचं कोणा?
अरे पाण्यासारखं त्याला काय सांगा.
अरे घरी जाऊन पे ना, काय पेज तुला.
अरे घरी जाऊन पेईल मी, पण मला पाणी द्यायला पाहिजे. माझा जीव कोरडा पडला बाबराव. तिनं पाणी दिलं असतं तर मी.
ए मी जाऊ का त्याच्यापेक्षा निघून?
नाही नाही, तू इकडंच थांब.
तू असे डोकं लावून नाही ना.
तू सिन्नरला जाय कागद.
मी पाय पाय जातो सिन्नरला वाटलं तर.
हा हा, नाही आता हात द्या ना, आता हात दे कोणाला?
हा. काय आता ती गंगी गेली निघून, आता काय जातो?
तिच्याशी काय घेणं आहे तुला?
नाही मला कागद आणायला जायचं, हा जाय.
कागद घेऊन ये पाण्या पावसाचं.
हा हा.
जाऊ का मग मी? भेटू संध्याकाळी परत.
हा जाय लवकर.
ओके.
यायला गाडमाट आलं एक पावता हात देऊन. बसला काय झालंय? या असं दुष्काळ पडला गाड्याचा. रस्त्याचे असे बांगर टुले करून. हा फार मनके दिले झाले. हा सरपंच निवडून द्या, हे निवडून द्या. हा कोणी पाहायला सुद्धा लक्ष नाही ते रस्त्याची. हा ए झट करावं लागतील मला आता, सरपंच आहे ना, झट करून काढू. ए मला येऊ दे ना. नाही ते आता काय करावं, सायकल जावं लागेल, सायकल जावं लागेल. शेणार आता गाड्या काही येणार नाही.